फार पूर्वीपासून असं म्हटलं जातं की नागपंचमीच्या दिवशी काही चिरू नये, काही तळू नये, काही कापू नये, चुलीवर तवा ठेवू नये, काही भाजू नये किंवा काही किसू नये. आज आपण बघणार आहोत नागपंचमी नैवेद्य विशेष आपल्या सगळ्यांच्याच विस्मरणात गेलेला एक पदार्थ, ते म्हणजे गव्हाची मस्त खीर किंवा लापशीचा शिरा म्हणू शकता. सोबतच आपण इथे कानोल्या बघणार आहोत. अगदी मस्त आणि झटपट तयार होतो. अजिबात तुम्हाला इथे चिरावं लागत नाही, तळावं लागत नाही, किसावं लागत नाही किंवा भाजावं लागत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीत नागपंचमी विशेष हा नैवेद्य तुम्ही तयार करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. असं बघायला गेलं तर पारंपरिक किंवा जुन्या पद्धतीत गव्हाची खीर साधे गहू किंवा खपली गव्हापासून तयार केली जायची, पण हल्ली आपल्याला गव्हापासून तयार केलेला हा जाडसर रवा किंवा ज्याला आपण लापशी म्हणतो ना, Daliya म्हणतो, तो अगदी सहज उपलब्ध होतो. आता तुमच्याकडे जर गहू असतील, लापशी नसेल तर आदल्या दिवशी रात्री तुम्ही असं हे मिक्सरला याची जाडसर भरड करून घेऊ शकता. तुम्हाला जाड बारीक जसं हवं असेल तसं तुम्ही हे करू शकता किंवा असं हे रेडीमेड वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण 1 कप किंवा 200 ग्राम प्रमाणात इथे आपण Daliya किंवा हा लापशीचा शिरा घेतलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा कुकरमध्ये घालणार आहोत आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. कुकरला अगदी 3 शिट्यांमध्ये मस्त मऊसूद शिजून तयार होतो. धुत असताना फार जास्त चोळायचं नाही, हलक्या हलक्या हाताने आपण हे स्वच्छ करून घेतलेलं आहे. असं हे झालं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. एक तर अंदाजे घालू शकता किंवा 1 कप जर Daliya असेल किंवा लापशीचा शिरा असेल तर त्यासाठी बरोबर 3 कप आपण इथे साधं पाणी घातले किंवा हाताने मोजाल तर साधारणतः 1.5 इंच आपण इथे पाणी घातलेलं आहे. झाकण लावायचं आहे आणि कुकरला बरोबर एक 3 ते 4 शिट्या आपण याच्या घेणार आहोत. मध्यम आचेवरच आपण हा कुकर करून घेतलेला आहे. आता तुमच्या कुकरला हे शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. शिट्या होत आहे तोवर इथे मस्त गव्हाच्या पिठाची कणिक भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मऊ लुसलुशीत आपण कानोले बनवू शकतो. कानोले बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1 कप किंवा 150 ग्राम प्रमाणात इथे आपण न चाळता घेतलेलं रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ आहे. मस्त लुसलुशीत मऊ होण्यासाठी यामध्ये चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे. इथे आपण मिठाचा उपयोग केलेला नाही कारण नैवेद्यासाठी बनवतो आहोत म्हणून इथे आपण मीठ वापरलेलं नाही. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण नॉर्मली चपाती पोळ्यांसाठी कसं कणिक भिजवतो अगदी तसंच छान आपण भिजवून घेतलेलं आहे. पाण्याऐवजी तुम्ही इथे दूध वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. झाकून साधारणतः एक 5-10 मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. एक 10 मिनिटानंतर बघू शकतो मस्त पीठ छान फुललेलं आहे. थोडंसं खाली काढून घ्यायचं आणि थोडंसं हाताने एकसारखं आपण हे करून घेतलेलं आहे. थोडंसं हे एक लांब उंडा करून घेतले आणि पुऱ्यांप्रमाणे छोटे छोटे आपण याचे गोळे करून घेतलेत. खूप जास्त मोठे करायचे नाही, पुऱ्यांसाठी जसं करतो ना अगदी तसंच, किंवा एक मध्यम आकाराच्या लिंबा एवढा आपण गोळा करून घेतलेला आहे. वाटीमध्ये थोडीशी खसखस घेतलेली आहे, ती आपण नंतर वापरणार आहोत. आणि इतक्या पिठाचे साधारणतः एक 5 आपले हे मस्त मऊ लुसलुशीत कानोले तयार होतात.
एक गोळा घेतलेला आहे. जर गरज वाटली तर थोडंसं गव्हाचं पीठ आपण भुरभुरणार आहोत. जमेल तितकी छान पातळ पोळी आपण याची लाटून घेणार आहोत. म्हणून शक्यतो असे हे छोटे छोटेच गोळे करा, म्हणजे अशी ही छोटी छान पातळ तुम्हाला ही पोळी लाटता येते. असं छान लाटलं की अगदी पाव चमचा आपण यामध्ये साजूक तूप लावणार आहोत. थोडीशी खसखस भुरभुरणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर सुकामेवा आदल्या दिवशी बारीक किसून जरी यामध्ये तुम्ही भुरभुरला ना तर आणखीन हे जास्त पौष्टिक होईल. आणि जशी आपण घडीची पोळी कशी करतो अगदी त्याच पद्धतीने 4 घड्यांमध्ये आपण याला छान करून घेतलेलं आहे. फक्त इतकंच करायचं आहे, बाकी अजून याला लाटायचं वगैरे नाही. या पद्धतीने पाचही आपण हे करून घेतलेले आहे. ज्याही भांड्यामध्ये चाळणीमध्ये तुम्हाला हे वाफत ठेवायचं आहे ना त्याला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आपण स्टीमरच्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोड्या थोड्या अंतरावर किंवा एकमेकांना न चिटकवता असं हे आपण छान करून घेतलेलं आहे. दुसरीकडे स्टीमरमध्ये तांब्याभर पाणी मस्त मोठ्या आचेवर छान झाकून आपण उकळून घेतलेलं आहे. आता यावर हे ताट ठेवायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर बरोबर 15 मिनिटं घड्याळामध्ये लावून आपण हे मस्त वाफवून घेणार आहोत. याला खूप जास्त वेळ लागत नाही. थोडासा रंग बदलतो, वर थोडेसे पांढरे डाग येतात, याचा अर्थ तुमचं हे छान झालेलं आहे. खाली काढून थोडंसं कोमट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. कुकरच्या साधारणतः 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. थोडासा कोमट झाल्यानंतर आपण याचं झाकण काढणार आहोत. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. बघू शकता असं छान मऊसूत तुमचं हे लापशीचा शिरा शिजून तयार झालेला आहे. तुम्हाला जर मधुमेह, डायबिटीस किंवा तुमचं वजन वाढत असेल, डॉक्टरने भात खाणं वर्ज्य सांगितलं असेल तर अशा वेळेस तुम्ही हा सेम पद्धतीत भात करून खाल्ला तरीसुद्धा चालू शकेल. अगदी भाताप्रमाणे दिसतो आणि चवीलाही फार जास्त फरक पडत नाही. तसा हा भात तुम्ही खात नसाल तर नक्की करून पहा. असं छान शिजून झालेलं आहे. आता या साईजला काय करायचं आहे, ज्या कपने 1 कप आपण लापशी मोजून घेतलेली होती ना, अगदी त्याच कपने बरोबर 1 कप बारीक चिरून आपण इथे गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाची पावडर वापरली तरी सुद्धा चालू शकेल. आता गूळ आपल्याला नागपंचमीला चिरायचा नाही, आदल्या दिवशी चिरून ठेवला तरी सुद्धा चालू शकेल किंवा चिरलेला नसेल तर तुम्ही इथे ना साखर सुद्धा वापरू शकता. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आवडीप्रमाणे सुकामेवा घातलेला आहे. आता सुकामेवा जर तुम्हाला बारीक चिरून घालायचा असेल तर आदल्या दिवशी तुम्ही ही तयारी करून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा आपण इथे जायफळ पूड किसून घेतलेली आहे आणि जायफळ पूड सुद्धा आपण आदल्या दिवशी किसून घेतलेली होती. म्हणजे किसून किंवा चिरून ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत ना त्या आदल्या दिवशी करून घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा खसखस घातलेली आहे आणि मध्यम आचेवर जसजसं तुम्ही शिजवत जाल ना तसतसं याला छान रंग येतो आणि संपूर्ण गूळ यामध्ये विरघळायला सुरुवात होतं. 2 मिनिटं झालं की यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपामध्ये पुन्हा आपण एक 2 ते 3 मिनिटं लापशीचा शिरा मस्त परतून घेणार आहोत. असं केलं की याला स्वाद अगदी छान येतो आणि मस्त लुसलुशीत तुमचा हा शिरा तयार होतो.
असं छान झालेलं आहे. आता आपण याला अर्धवट झाकण लावून एक 3 ते 4 मिनटं झाकून शिजवणार आहोत. अर्धवट झाकण लावून आपण हे 5 मिनटं मध्यम आचेवर ठेवणार आहोत. असं केलं की घातलेली सगळी जिन्नस एकजीव होतात, एकसंध होतात आणि त्याने तुमच्या लापशीच्या शिऱ्याला चव अगदी छान येते. बघू शकता मस्त लुसलुशीत, दाणेदार आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारा मस्त मऊसूत गव्हाची खीर किंवा लापशीचा शिरा तुमचा तयार झालेला आहे. तुम्हाला जर हा थोडासा पातळ करायचा असेल ना तर या स्टेजला गॅस बंद करा. 1-2 मिनटं हलकंसं हे कोमट करा आणि नंतर यामध्ये गरम करून थोडंसं कोमट केलेलं दूध आवश्यकतेनुसार जितकं पातळ घट्ट लागतं त्यानुसार तुम्ही इथे घालू शकता. कारण गरम गूळ असताना तुम्ही यामध्ये गरम दूध घातलं तर हे फुटण्याची शक्यता असते. आवडीप्रमाणे थोडासा खवा वगैरे घातला तरी सुद्धा चालू शकेल. 1-2 चमचे दुधाची पावडर किंवा मिल्क पावडर तुम्ही यामध्ये वापरू शकता, आणखीन छान चव येते. येत्या नागपंचमीला आपला हा विस्मरणात गेलेला पारंपरिक प्रकार नक्की करून बघा आणि कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या लक्षात आला असेल ज्या गोष्टी तुम्हाला किसून किंवा चिरून घ्यायचं आहे आदल्या दिवशी तुम्हाला करून डब्यामध्ये घालून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे असं वापरता येतं. त्या दिवशी शक्यतो या गोष्टी सगळ्या टाळा आणि या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.